लालबागच्या राजाच्या दरबारी अमित शहांसोबत सगळे नेते झाडून आले, अजितदादा मुंबईत असूनही गैरहजर, चर्चांना उधाण. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपमधील दुसऱ्या क्रमांकाचे नेते अशी ख्याती असणारे अमित शहा यांनी सोमवारी सकाळी सपत्नीक मुंबईतील लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. यावेळी अमित शहा यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, विनोद तावडे, दीपक केसरकर, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे हे नेते लालबागमध्ये उपस्थित होते. मात्र उपमुख्यमंत्री ajitpawar हे मुंबईत असून सुद्धा अमित शहा यांच्यासोबतच्या या दौऱ्यावेळी उपस्थित नसल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. ajitpawar हे रविवारी महायुतीच्या बैठकीसाठी तातडीनं बारामतीहून मुंबईला आले होते. मात्र ही बैठक होऊ शकली नाही. त्यानंतर ajitpawar हे त्यांच्या मुंबईतील देवगिरी बंगल्यावर होते. मात्र तरीसुद्धा ajitpawar सकाळी अमित शहा यांच्यासोबत लालबागच्या राजाच्या दर्शनाला का आले नाहीत अशी कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून ajitpawar हे महायुतीमधून बाहेर पडतील अशी चर्चा आहे. शिंदे गटाच्या नेत्यांकडून ajitpawar यांच्याविरोधात टीका केली जात आहे. ajitpawar यांना महायुतीमधून बाहेर पडायला भाग पाडणं हा शिंदे गटाचा उद्देश असल्याची चर्चा आहे. अशातच आज ajitpawar हे अमित शहा यांच्यासोबत लालबागमध्ये दिसून न आल्याने या सगळ्या चर्चेला आणखीनच बळ मिळाले. अजितदादा अमित शहा यांच्यासोबत दौऱ्यात का नव्हते अशी शंका आता उपस्थित केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.